राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरवण्याच्या योजनेअंतर्गत सोलापूर शहरातील विविध समाज मंदिरांसाठी तसेच विकास कामांसाठी सुमारे सात कोटी रुपये निधी मंजूर केल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक किसन जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान सोलापूर शहरामध्ये बहुभाषिक समाज बांधव वास्तव्यास राहतात. या समाज बांधवांसाठी समाज मंदिरासाठी सदरचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक समाज मंदिर बांधणे व विकास कामे पन्नास लाख रुपये, रेवण सिद्धेश्वर मंदिर विजापूर नाका रंगरंगोटी करणे आणि विविध विकास कामे करणे पन्नास लाख रुपये, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधणे व विकास कामे पन्नास लाख रुपये, छत्रपती समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर पन्नास लाख रुपये, बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे व विविध विकास कामे पन्नास लाख, गवळी समाज सांस्कृतिक भवन पन्नास लाख रुपये, आदी जांबमुनी महाराज मोची समाज मंदिर पन्नास लाख रुपये, श्री बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधणे व विकास कामे पन्नास लाख रुपये, पद्मशाली समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विकास कामे पन्नास लाख रुपये, मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन व विविध विकास कामे पन्नास लाख रुपये, ख्रिश्चन समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे यासाठी पन्नास लाख, प्रभाग क्रमांक बावीस लिंगेवाडी येथे अंतर्गत दैनंदिन लाईन घालणे, प्रभाग क्रमांक बावीस बुवा गल्ली या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन घालणे, प्रभाग क्रमांक बावीस दोन नंबर झोपडपट्टी या ठिकाणी अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे यासाठी एक कोटी असे सुमारे सात कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान सदरचा आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केवळ दोन दिवसात काढला असून सदरची विकास कामे महापालिका क्षेत्रामध्ये महापालिका प्रशासनाच्या अनुषंगाने केली जाणार आहेत.
मंदिर परिसरासाठी रंगरंगोटी करणे विजापूर नाका परिसरामध्ये आणि त्यातील विविध विकास कामे करणे त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे त्यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधी केलं. क्षत्रिय समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे त्या यासाठी पन्नास लाख रुपयाचे निधीची तरतूद केलं. त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची निधीची तरतूद केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केली. गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद दादांनी करून दिलेली आहे. त्याच पद्धतीनं आदी जांबमुनी मोची महाराज समाज मंदिर बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केलं. श्री बसवेश्वर महाराज सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी तरतूद केलेली आहे. पद्मशाली समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची निधी तरतूद केलेली आहे. मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केलेली आहे. ख्रिश्चन समाज बांधवांसाठी सांस्कृतिक भवन बांधणे व विविध विकास कामे करणे यासाठी पन्नास लाख रुपयाची निधी तरतूद केलेली आहे. आणि मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या भागातील देखील एक दोन तीन समस्या मी दादांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. त्यासाठी देखील माझ्या लिमेवाडी अंतर्गत भागामध्ये रस्त्यांसाठी सॉरी ड्रेनेज लाईनसाठी एक पंचवीस लाख रुपयाची तरतूद दादांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं माझ्या प्रभाग बावीस अंतर्गत येणारा बुवा गल्ली जो परिसर आहे त्या ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई आहे, त्यासाठी देखील पंचवीस लाख रुपयाची निधी आदरणीय दादासाहेबांनी मंजूर केलं. त्याच पद्धतीनं माझ्या भागातील दोन नंबर झोपडपट्टीचा जो भाग परिसर आहे त्या ठिकाणी देखील पन्नास लाख रुपयाचं अंतर्गत रस्ते करण्यासाठी निधी साधारण जवळपास सात कोटी रुपयाचा.